मित्रांनो नमस्कार. एक Marathi चित्रपट आला होता ज्याचं नाव होतं पिंजरा. व्ही शांताराम यांचा हा चित्रपट अतिशय गाजलेला आणि सर्वात श्रीराम लागू आणि संध्या यांची जी भूमिका होती ती आजपर्यंत लोक विसरलेले नाही. त्याची कथा अशी होती की एक गाव होतं, ते एका तमासगिरीच्या म्हणा किंवा एका तमाशाच्या नादी लागलेलं आणि तिकडे असणाऱ्या एका सभ्य सुसंस्कृत अशा मास्तराने ठरवलं की मी हे संपूर्ण गाव तमाशा मुक्त करेन आणि सर्वांना मी सुधरवेन. पण झालं असं की शेवटी त्याच मास्तरांना हातात तुंतुन घेऊन त्या तमाशाच्या फडावर उभं राहावं लागलं. थोडक्यात काय तर भाजपची आणि खास करून मुख्यमंत्री Devendra fadnavis यांची ती स्थिती आहे. संपूर्ण Maharashtra मी भ्रष्टाचार मुक्त करेन अशी घोषणा Devendra fadnavis यांनी केली आणि आज अशी स्थिती आहे की जेवढे भ्रष्टाचारी नेते आहेत ते सर्व आज Devendra fadnavis यांच्या मांडीवर जाऊन बसलेत आणि त्यांच्या सत्तेत सहभागी आहे. नमस्कार, मी अमित जोशी बंदाय बिंदास या वृत्तदिनांच्या माध्यमातून आज बुधवार तुमच्या समोर आलो आहे. सर्वात आधी पाडव्याच्या आणि दीपावलीच्या सर्वांना शुभेच्छा. Devendra fadnavis माझी आवडती जेवढी व्यक्तिमत्व आहेत त्याच्यामधलं एक नेतृत्व म्हणजे Devendra fadnavis. म्हणजे दोन हजार चौदाच्या आधी जेव्हा ते विरोधी पक्षनेते होते तेव्हा असं वाटायचं की नाही, हा एक आक्रमक असं नेतृत्व आहे किंवा अनेकांना भिडू शकतो, Maharashtra ला एखाद्या प्रगतीपथावर नेऊ शकतो असा हा नेता आहे. पण जसे जसे दिवस होत गेले, जसे जसे महिने होत गेले, जसे जसे भाजप म्हणजे महायुती सत्तेत येऊ लागली, सगळी समीकरणं बदलू लागली. त्यातच Devendra fadnavis यांचा आणखीन एक स्वभाव म्हणजे त्यांच्या शेपटीवर जर कोणी पाय ठेवलं तर ते त्याला सहजासहजी सोडत नाही, ते बोलत नाही, मात्र कृती अशी पडद्यामागून करतात की मग समोरचा तिथे नामोहरम झाला हे समजायचं. उद्धव ठाकरे Devendra fadnavis एकत्र लढले युतीमध्ये दोन हजार बावीसची निवडणूक, तेव्हा असं वाटलं होतं, म्हणजे दोन हजार वीसची निवडणूक तेव्हा असं वाटलं की नाही, पुन्हा एकदा दोन हजार चौदाला वेगळे झालेले मित्र एकत्र झालेले आहेत, हिंदुत्वाच्या नावावर मतं मागतायत आणि हिंदुत्वाच्या नावावर Maharashtra चं विजन डोळ्यासमोर ठेवून हे दोघं काम करतील. पण झालं भलतंच. उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्रीपद दिलं नाही अडीच वर्षासाठी, म्हणून ते महाविकास आघाडीसोबत गेले. त्यामुळे साहजिकच फडणवीस दुखावले गेले. फडणवीसांनी पडद्यामागची सूत्र हलवायला सुरुवात केली. मी मगाशी तुम्हाला असं म्हटलं की भाजपला किंवा फडणवीसांना असं वाटतं की भ्रष्टाचार मुक्त Maharashtra असावा, तशी त्यांनी घोषणा केली, आम्ही भ्रष्टाचारांना सोडणार नाही असं सांगितलं आणि तेच डावपेच आखले Devendra fadnavis यांनी. सोबत कोणाला घेतलं? किरीट सोमय्या यांना. किरीट सोमय्या यांचं राजकारण राहिलं बाजूला. त्यांनी आरटीआयच्या माध्यमातून Shiv Sena, Congress, राष्ट्रवादी यांच्या नेत्यांच्या विरोधात भ्रष्टाचाराचे पुरावे गोळा करायला सुरुवात केली. किरीट सोमय्या यांनी शिकार समोर आणायची आणि टप्प्यात आली की फडणवीसांनी ती शिकार करायची. हे नित्य नियमाने जवळपास सहा महिने सुरू होतं. त्याच्यामध्ये अनेक जण अडकले, म्हणजे अगदी एकनाथ शिंदेचे सचिव म्हणा किंवा अडसूळ म्हणा किंवा प्रताप सरनाईक म्हणा, अजितदादा पवार म्हणा, सुनील तटकरे म्हणा, अशोक चव्हाण म्हणा, ही सर्व मंडळी भ्रष्टाचाराच्या एका विळख्यात अडकल्यासारखी झाली. त्यांच्या विरोधात भक्कम पुरावे हे Devendra fadnavis यांनी तयार केले आणि त्यावेळी घोषणा काय केली की मी या सर्वांना जेलमध्ये टाकणार, कारण मी आणि भाजप हा संपूर्ण Maharashtra भ्रष्टाचार मुक्त करणार. अगदी अजितदादांच्या विरोधात त्यांनी असंच सांगितलं एका भाषणामध्ये की अजितदादा यांचे सत्तर हजार कोटीचे भ्रष्टाचार आहेत, त्यांना एक दिवस अटक होईल, अजितदादा गोइंग जेल और जेल में अजितदादा चक्की पिसिंग चक्की पिसिंग. त्यानंतर अनेक नेत्यांच्या विरोधात, शिवसेनेच्या असू दे, राष्ट्रवादीच्या असू दे, Congress च्या विरोधात असू दे, त्यांनी षडयंत्र घातलं या भाजपने. I T, C B I, E D आणि आपल्या मर्जीतील पोलीस अधिकारी यांना एकत्र करून त्यांच्या विरोधात पुरावे गोळा करणं, त्यांना नोटीस पाठवणं, त्यांना चौकशीसाठी बोलवणं. त्यावेळी माहोल असा तयार झाला की नाही, फडणवीसांना खरंच वाटतंय की संपूर्ण Maharashtra भ्रष्टाचार मुक्त व्हावा आणि म्हणून त्यांनी ती मोहीम छेडली आहे. पण साला झालं उलट. ज्यांच्या ज्यांच्या विरोधात ईडी किंवा सीबीआयने किंवा आय टीने नोटिसा पाठवल्या ते हळूहळू हळूहळू हळू करत सगळे बाहेर पडले आपापल्या पक्षातून आणि त्यांनी भाजपला पाठिंबा दिला आणि मुख्यमंत्रीपदी Devendra fadnavis यांना आणून बसवलं. महत्वाची गोष्ट अशी आहे की जे नेते होते, मग अशोक चव्हाणांवर आदर्श घोटाळा असू दे, सिंचन घोटाळा प्रकरणी सुनील तटकरे किंवा अजितदादा पवार असू दे, एव्हिएशन प्रकरणी प्रफुल्ल पटेल असू दे, एकनाथ शिंदे असू दे, प्रताप सरनाईक असू दे, प्रसाद लाड असू दे, अशी अनेक नावं आहेत, प्रवीण दरेकर असू दे, अनेक नावं आहेत. या नावांची खरंच त्यावेळी चौकशी होणार होती का, की फक्त हा खेळलेला खेळ होता? म्हणजे मी जे मगाशी म्हटलं की मी Maharashtra भ्रष्टाचार मुक्त करेन अशी मोठी घोषणा फडणवीसांनी केली, भ्रष्टाचारी नेत्यांची नावं बाहेर काढली, त्यांच्या चौकशा झाल्या आणि शेवटी काय झालं की त्या राजकीय तमाशाच्या फडावर स्वतः तुणतुणं घेऊन मुख्यमंत्री म्हणून फडणवीस उभे राहिले आणि त्यांच्यासोबत ही सगळी गँग, कोण ढोलकी वाजवतंय, कोण नगरच वाजवतंय, कोण टाळ वाजवतंय, कोण टाळ्या वाजवतंय. म्हणजे संपूर्ण जर राजकीय फड बघाल तर ज्यांच्या ज्यांच्यावर फडणवीसांनी आरोप केले ती सर्व मंडळी फडणवीसांच्या मांडीवर, थोडक्यात काय तर भाजपच्या मांडीवर जाऊन बसली. आज मला सांगा, गेल्या तीन वर्षात कोणत्या नेत्याची चौकशी झाली? ईडी असू दे, पोलीस असू दे, सीबीआय असू दे, आयकर विभाग असू दे, ज्यांनी ज्यांनी नोटीस पाठवल्या, जवळजवळ अठरा ते वीस लोकांना त्यांनी नोटिसा पाठवल्या, त्यापैकी किती जणांवर कारवाई झाली, किती जणांची गेल्या तीन वर्षात चौकशी झाली, किती जणांच्या फायली दडपण्यात आल्या आणि किती जणांच्या फायली वर आल्या, या सर्व गोष्टी पाहिल्या तर एक गोष्ट लक्षात येतं की फडणवीसांनी खेळलेली ही खेळी होती. त्यांना Maharashtra भ्रष्टाचार मुक्त करायचा नव्हता, उलट भाजपलाच त्यांनी भ्रष्टाचार युक्त करून घेतले. सर्व नेते आपल्याकडे घेतले, ज्यांच्या ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप होते त्या सर्वांना त्यांनी आपल्यासोबत घेतलं. म्हणजे पिंजरा चित्रपटामध्ये मी संपूर्ण गाव तमाशा मुक्त करेन असं श्रीराम लागू यांनी म्हटलं आणि शेवटी श्रीराम लागू यांनाच तुंतुन घेऊन त्या तमाशाच्या फडावर उभं राहायला लागलं. आजच्या काळातील Deva Bhau हे देखील एक मास्तुरे आहेत. मास्तुरे एवढ्यासाठी म्हणतो कारण त्यांनी देखील तेच सांगितलं होतं की Maharashtra मी भ्रष्टाचार मुक्त करेन, जे नेते आहेत भ्रष्टाचारी त्यांना मी तुरुंगात पाठवेन. पण आज परिस्थिती उभी अगदी वेगळी आहे. जेवढे भ्रष्टाचारी नेते आहेत ते त्यांच्या आसपास आहेत आणि त्या सर्वांच्या मध्ये कोण उभे असतील तर ते Deva Bhau उभे आहेत. नमस्कार, मी अमित जोशी पुन्हा एकदा रविवारी एखादा राजकीय विषय घेऊन तुमच्या समोर येईन. तोपर्यंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय Maharashtra.